गणित दिलेलं बघा, जर 2x चा वर्ग बरोबर वर्गमुळामध्ये 1024 तर x ची किंमत किती? बघा, ह्याला तुम्ही एकदम फास्ट कॅल्क्युलेशन जर तुमचं स्ट्रॉंग असेल तर तुम्ही खूप वेळा लवकर सोडू शकता. त्याच्यानंतर आपण कन्सेप्ट पद्धत घेणार आहोत. 2x चा वर्ग बरोबर वर्गमुळामध्ये 1024. जर वर्गमुळातून ह्याची किंमत बाहेर काढली तर ती येते 32. 2x चा वर्ग बरोबर 32, मग x वर्ग बरोबर किती आहे? हे 32 छेदामध्ये हे 2 तिकडे भागाकारात जातात, किती आले? 16. आणि अशा कंडिशनमध्ये मोस्टली पोरं एक उत्तर मारून मोकळे होतात. पण तुम्हाला काय विचारलेलं आहे? एक्सची किंमत. त्याच्यामुळे प्रश्न नेहमी नीट लक्षात ठेवत जा. हा जर वर्गमुळात घेतला, कारण की दोन्ही साईडला वर्गमूळ करू तर हे कॅन्सल होतं. इथे किती येणार आहे? वर्गमुळात 16, म्हणजेच एक्सची किंमत येणार आहे 4. ऑप्शन क्रमांक 4 हे तुमचं काय असेल? उत्तर असेल. आता कन्सेप्ट मेथडने जाऊया, म्हणजे एकदम व्यवस्थित एकूण एक गोष्ट कसं फास्टमध्ये वर्गमूळ काढायचा कोणत्या संख्येचा आणि कसं गणित सॉल्व्ह करायचं. ठीक आहे, बघा सर्वप्रथम वर्गमूळ काढायला शिकू आपण. वर्गमुळात दिलेलं आहे तुम्हाला 1024 ही संख्या दिलेली आहे. तर नेहमी 1 ते 10 पर्यंत तुम्हाला वर्ग माहिती पाहिजे. तर ज्याच्या एकक स्थानी 2 येतो, ज्याच्या वर्गाच्या एकक स्थानी, म्हणजे 1चा वर्ग जर मी केला तर तो 1 येतो. थोडंसं साईडलाच लिहितो मी त्याला, एक मिनिट. 1चा वर्ग केला तर तो 1 येतो, 2चा वर्ग केला तर तो 2 येतो, 4 येतो, 3चा वर्ग केला तर तो 9 येतो, 4चा वर्ग केला तर तो 16, 5 25, 6 36, 7 49, 8 64, 9 81 आणि 10 हजार 100. ठीक आहे, मग आता कुठल्या दोन संख्यांच्या एंडिंगला, कोणत्या वर्गाच्या एंडिंगला 4 आहे? 4 आहे, एकक स्थानी 4 आहे. इथे 1 येतो आणि इथे 1 येतो. मग तुम्ही काय म्हणाल की एकक स्थानचा जो आकडा आहे तो एकतर ज्याच्याशी संलग्नित संख्या आहे 2 आहे, ह्याच्याशी संलग्नित संख्या 8 आहे, म्हणजे एकक स्थानी एकतर 2 येणार किंवा 8 येणार. ठीक आहे, आता हे वर्गमुळामध्ये एकतर एकक स्थानचा आकडा काढेपर्यंत ह्याचा वापर करायचा एकक स्थानच्या आकड्यासाठी. इथे 64 मुळे 4 आहे शेवटी, इथे 4 मुळे 4 आहे शेवटी. मग ह्याच्यामुळे काय करायचं आपण, एकक स्थानचा आकडा काढून घेतला. ठीक आहे, मग एकक स्थानच्या आकड्यावरून हे आकडे आपण लिहिले. आता शेवटचे वर्गमुळाच्या वेळेस शेवटचे 2 आकडे नेहमी डिलीट करायचे. आता उरली कोणती संख्या? 10. बघायचं आहे कोणत्या वर्गाच्या संख्यांच्या मध्ये 10 येते. मग 10 संख्या कुठे येते? तर ह्या दोघांच्या मध्ये येते 10. आणि त्याच्यापेक्षा लहान संख्या शोधायची जी आहे 9, ती किती आहे? ती संबंधित आहे 3शी. मग वर्गमुळामध्ये एकतर संख्याचा वर्ग 32 असेल किंवा 38 असेल. मग आता ह्याच्यामध्ये पण कोणती संख्या असेल आपल्याला माहिती नाही, तर काय करायचं माहिती आहे का?
3 गुणिला 4 करायचं. 3 गुणिला 4 केले ते किती येतात? 3 चोक 12. हे तर इथे 3 आहे, इथे 3 आहे. 3 गुणिला त्याच्या पुढची संख्या घ्यायची 12 आणि 12 12 25, कारण काय 35चा वर्ग काढत आपण. मध्ये काय काढणार आहोत? 35चा वर्ग. या दोघांच्या मध्ये किंवा प्रत्येक संख्येच्या मध्ये त्याच्यामधली संख्या असते जी 5 एंडिंग होते. मग 35चा वर्ग जर काढला तर तो येतो 12 25. आणि 35चा वर्ग कसा येतो? 5 असल्यामुळे शेवटी 25 लिहितो आपण आणि 3 असल्यामुळे इथे गुणीला 4 करतो. 3 असल्यामुळे गुणीला 4 करतो, एक संख्या पुढची. मग इथे 12 लिहायचं, ह्या 5साठी 25 आणि 3 गुणीला 4 12. मग 12 25पेक्षा ही संख्या लहान आहे का मोठी आहे ती बघायची. 12 25पेक्षा 1024 ही लहान संख्या आहे. मग 35च्या वर्गापेक्षा लहान संख्या काढायची आणि ते येणार आहे 32. मग इथे दिलेलं आहे तुम्हाला पुढची स्टेप, 2xचा वर्ग वर्गमुळामध्ये 1024, जो ह्याचा वर्गमूळ आला 32. मग 2x वर्ग, मग x वर्ग बरोबर किती येणार आहे? हा 2 इकडे गुणाकारात आहे, तिकडे पाठवला, हा भागाकारात जात असतो, किती आला? 16. कधी पण लक्षात ठेवायचं, ऑप्शनमध्ये 16 असं देणारच तुम्हाला. एकूण 90 ते 70, 50 ते 70% चान्सेस आहेत की तुम्हाला त्याच्यामध्ये हटकून जो काही ऑप्शन येणार आहे तो असा टाकलेलाच असणार आहे. त्याच्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, एकूण एक मार्क परीक्षेत महत्त्वाचा असतो. त्याच्यामुळे प्रश्नाचा शेवट नेहमी वाचायचा. x ची किंमत काढा. इथे x वर्ग आलेला आहे तुम्हाला, मग काय करायचं, ह्याचा वर्गमूळ घ्यायचा, दोन्ही साईडला वर्गमूळ घेतला. मग इथे x वर्ग, इथला वर्गमूळ काढला आपण तर हा 16 येणार आहे आणि ह्याच्यात याचा वर्गमूळ म्हणजे काय तर हा कॅन्सल होतो आणि 16 वर्गमुळातून बाहेर काढला तर तो किती येणार आहे? 4. मग आपलं उत्तर काय आलेलं आहे? ऑप्शन क्रमांक 4 हे आपलं उत्तर असेल. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये मंथली अनलिमिटेड, मंथली म्हणजे प्रत्येक महिन्याला, अनलिमिटेड टाईम म्हणजे काय की कोणताही व्हिडिओ, काही लिमिट नाही. आणि विशेष म्हणजे आपल्या व्हिडिओमध्ये 80+ चॅप्टर वाईज व्हिडिओज आहेत, त्यामध्ये तुम्ही कुठल्याही म्हणजे एकाच महिन्यातसुद्धा हा कोर्स पूर्ण संपवू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता.